शिक्षकांनी मला क्षमा करावी, मी आल्यापासून घाई करतो आहे, कारण मला अजून ह्या पुढे दोन कार्यक्रम करून ट्रेन पकडायची. पण माझं हेही म्हणणं आहे की कार्यक्रम कसे करावेत याचाही जरा एकदा, मी शिक्षणमंत्रीच आहे पण माझ्याकडे कॉलेजेस असतात, मी कॉलेजसाठी करतो, मग शाळांना होईल, तर कमी वेळातला कार्यक्रम व्हावा. समोर बसलेली मुलं ही आत्ता तरी बरं आहे, जरा थोडं ढगाळ वातावरण आहे, तर उन्हात बसलेली असतात आणि आपण लंबचौडी भाषणं करतो, ह्याला फेटा त्याला हार, <clears throat> तर हे सगळं बंद करून डायरेक्ट तो जो प्रमुख पाहुणा आहे त्याला दोन मिनटं बोलू द्यावं. मुलांचं लक्ष लागलं आहे, आम्हाला भेटवस्तू मिळणार, ते भेटवस्तू वाटपाकडे. कार्यक्रम काय सांगा बघू, भेटवस्तू वाटपाचा आहे की नाही? हां, टूथपेस्ट मिळणार, टूथब्रश मिळणार, साबण मिळणार आणि एक नॅपकिन मिळणार. तर ते द्या, ते बोंबलाला भाषण त्याच्यासाठी किती करता. पण तुमच्यासाठी काही न कसं ओळखलं मी मग? तर मी काही नवीन तुमच्यासाठी घोषणा करण्यासाठी माईक ताब्यात घेतलेला आहे. भाषण कमी आणि घोषणा जास्त आणि ते व्यवहारात आणायचे आहेत, हवेत नाही घोषणा करायची, असं माझा स्वभाव आहे. तर एकूणच मी जिथे जिथे जाईन, म्हणजे मी सोलापूरला पालकमंत्री होतो, मी अमरावतीला होतो, मी सांगलीला आहे आधी पण होतो, कोल्हापूरला होतो, पुण्याला होतो, जळगावला होतो. त्या सगळ्या ठिकाणी माझा पहिला प्रयत्न काय असतो की जिल्हा पालकमंत्री म्हणून जो सरकारी निधी असतो तो तर खर्च करू, आणि तो खर्च करतानाही मुलींना शिक्षण कसं मिळेल, मुलींना सुविधा कशा मिळतील, महिलांना रोजगार कसं मिळेल यावरच जास्त भर द्यायचा. शेतकऱ्यांना पाणी कसं मिळेल, शेतकऱ्यांना बियाणं कसं मिळेल, शेतकऱ्यांना खतं कसं मिळेल, हा झाला सरकारी पैसा. पण त्या व्यतिरिक्त माझं म्हणणं असं आहे की राजकारणात आम्हाला कोणी नारळ घेऊन निमंत्रण द्यायला आलं नव्हतं, तुम्ही या बाबा, तुम्ही या, तुम्ही नाही आलं तर देशाचं लय नुकसान होणार. तर सगळेजण आपापली हौस म्हणून येतात. मग त्याने इथे येऊन एकन एक समाजाचा पैसा इथे खर्ची घातला पाहिजे आणि स्वतःच्या खिशातले चार पैसे खर्च केले पाहिजे. हिंदू परंपरा जी आहे, आणि हिंदू म्हणताना उपासना पद्धती म्हणून मला हिंदू म्हणायचं नाही, संस्कृती म्हणून म्हणायचं आहे. उपासना पद्धती प्रत्येकाची वेगळी असते, कोणाची कोण नमाज पढतं, कोण चर्चमध्ये जातं, कोण देवळात जातं. पण संस्कृती म्हणून हिंदू काय सांगते की दरवर्षी आपण आपल्याला मिळणाऱ्या पैशातले काही पैसे, सगळे नाही, काही पैसे हे समाजासाठी खर्च केले. त्यातून आपल्याकडे देऊळी कल्पना आली. नाही तर काही घरात देऊळ आहेच की, देव आहेच की हो. देऊळ कल्पना का आली? तर देवळात जायचं, मग समोरच्या पेटीत पैसे टाकायचे, मग नवस म्हणायचा की हे झालं की सोनं घालेन, ते झालं की चांदी घालेन. पण मग देवळाचं काम काय? तर त्या पेटीतून वर्षाच्या शेवटी आजूबाजूच्या मुलींच्या शिक्षणाला द्यायचे, गरिबांना जेवणाला द्यायचे, रोज प्रसाद द्यायचा, ही कल्पना आहे.
मग कोणी देवळामध्ये एक रुपया टाकतो तर ते शिर्डीच्या याच्यामध्ये शंभर शंभर कोटी टाकतात. मग शिर्डीचं देऊळ जास्त काम करतं, आमचं मारुतीचं मंदिर कोपऱ्याचं कमी काम करतं. पण प्रत्येकाने ती जी पेटी आहे ती लोकांनी आपल्या उत्पन्नाचा काही हिस्सा सामाजिक कामाला टाकायला आहे. आणि देऊळवाल्याने सुद्धा हे ठरवलं पाहिजे की ह्यात आणखीन दहा रुपये टाकायचे आणि खर्च करण्यासाठी, घरी नेण्यासाठी नाही आहेत. घर चालवायचं असतं ते कष्ट करून चालवायचं असतं, देवाची पूजा करायची आणि घर नाही चालवायचं. आणि त्यामुळे मी जिथे जाईन तिथे माझा प्रयत्न असा असतो की सरकारी पैशाच्या खर्चाव्यतिरिक्त आपण आपले पैसे खर्च केले पाहिजे. मग मी सोलापूरला यायला लागलो तर मला एके दिवशी या मोहन माझा चाळीस पंचेचाळीस वर्षाचा मित्र विद्यार्थी परिषदेमुळे पालकमंत्री झाल्यामुळे स्वाभाविकपणे मी माझ्या चार ओळखीच्या लोकांना म्हटलं, अरे बा मी ते पालकमंत्री झालं, मी आलो की येत चला. मग याची मुलगी जी सृष्टी डांगरे आहे ती मला म्हणाली की तुम्ही नेहमी बाबांनाच काहीतरी का करायला मदत करता, मी पण काहीतरी करेन, मला तुम्ही मदत करा. मी म्हटलं तू काय करणार सांग, माझी बायकोसुद्धा कारणाशिवाय पैसे मागितले तर मी देत नाही, तर कारण सांगावं लागतं, मग अंदाजपत्रक सांगावं लागतं किती खर्च येणार आहे, हां, आणि उरलेले पैसे परत द्यावे लागतात. त्यामुळे मी सृष्टीला असं म्हटलं की मला तुला करायचं आहे काय ते सांग. तर तिने सुरुवात केली की बा खूप मुलींना गरीब आहेत, मग त्यांना सॅनिटरी नॅपकिन मिळत नाही. मग म्हटलं देऊन टाका. करता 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 सॅनिटरी नॅपकिन तेरा हजार मुलींना, सृष्टी I am correct, ते तेरा, ते आणखीन एक्झॅक्ट आहे, ते मोहन नांगरेचीच पोरगी आहे, तेरा हजार तीनशे चौतीस, तेरा हजार तीनशे चौतीस पॉईंट फाईव्ह नाही सांगितलं नशीब, तेरा हजार तीनशे चौतीस मुलींना सुट्टी असतानाही दरमहा दहा की वीस पंधरा सॅनिटरी नॅपकिन आपण देतो. आता मला तिचं आश्चर्य वाटलं की ह्या वयात तिच्याकडे लॉजिक पण आहे. मी म्हटलं पंधरा का दहा पुरतात? ते म्हणले नाही, मुलींना जास्त लागतात कारण सुरुवात असते, महिलांना दहा पुरतात. आमच्याकडे पुण्यामध्ये आम्ही जवळजवळ एक लाख महिलांना देतो, ते आम्ही दहा देतो. पण हिने स्वाभाविकपणे लॉजिक मांडलं की मुलींना पंधरा लागतात. मग पहिले शंभर, मग दोनशे, मग तीनशे, आता तेरा हजार ऑड इतक्या मुलींना सॅनिटरी नॅपकिन देण्याने सुरुवात झाली. मग ते रोज काहीतरी प्रस्ताव आणत असते की बा, मग ते एकदा पुण्याला आले तर पुण्याला किती किती उपक्रम चालू आहे ते मला पण माहीत नाही. कालपासून आमच्याकडे आम्ही मेट्रोसाठी मोफत बस सुरू केली. मेट्रोनं उतरला माणूस, आता घरी कसं जायचं, ते काय मेट्रो घ ते जरा मेट्रोवाल्या घरून नाही असं सांगता येते का, म्हणजे मग तो रिक्षाने जाणार. आणि सगळ्यात महत्त्वाचं तो मेट्रो सुरू होऊन सुद्धा टू व्हीलर आणणार, मेट्रोच्या स्टेशनच्या खाली लावणार, बोंबलाला लावायला जागा नाही. मग आम्ही कल्पना मांडली की मेट्रो ते घर आम्ही मोफत बस सुरू करणार.
आधी महानगरपालिकेला म्हटलं, महानगरपालिका म्हणाले अहो जरा वेळ लागेल हो, आमच्याकडे बसेस कमी आहेत, <laughs> तोपर्यंत लोकांनी काय नोकरी धंदे बंद करायचे. मग एक मेट्रोची बस सुरू केली. एक रूट ठरला की ह्या रूटवर ती जाणार आणि ती शेवटाला जाऊन परत येणार. ह्या रूटवर जे जे मेट्रोने जाणारे आहेत त्यांना बस फ्री. अरे पहिल्या दिवशी ते इतकं ओव्हरफ्लो झालं की त्याचा प्रमुख मला म्हणाला की दोन करावे लागतात बहुतेक. आज दुसरी सुरू झाली, सोमवारी तिसरी सुरू होणार आणि एक छोटी बस सुरू होणार की जी म्हाताऱ्या कोताऱ्यांना गल्ल्यांमधून मेन स्टॉपला आणणार, गल्ल्यांमधून मेन स्टॉपला आणणार. आता हे फ्री आहे, याचा दरमहा खर्च किती येतो तुम्ही लहान आहात, तुम्हाला कळत नाही की एक बस महिनाभर घ्यायला किती पैसे लागतात. पण मी हे करणार नसतोय तर मला काही कोणी नारळ घेऊन बोलवायला आलं नाही की तुम्ही जरा राजकारण द्या की हो तुम्ही जरा चा चांगलं काम करता, माझ्यापेक्षा लय चांगलं काम करणार. मला हाऊस म्हणून मी आलो तर मला माझ्या खिशातला खर्च केला पाहिजे. तसं हे पुण्यातलं सगळं बघून मग सृष्टीचं सुरू झालं, आम्हाला इथे सुरू करायचं आहे. मग तिने सुट्टीमध्ये एक व्यक्तिमत्व विकास शिबिर केलं की मुलींना शिवणकाम शिकवणं, भरतकाम शिकवणं, योगा शिकवणं, असे सगळं तिचे उपक्रम चालू आहेत. आता आम्ही दोन जागा भाड्याने घेतल्या आहेत. आमच्या अध्यक्ष महोदयांना माहिती की नाही माहीत नाही, पण दोन जागा भाड्याने घेतल्या, एक हॉल आहे आणि एक ऑफिस आहे. दुर्दैवाने दुर्दैवाने म्हणता येणार नाही, पण पाऊस गेले पंधरा दिवस थांबतच नाही आहे, त्यामुळे त्याचं रिनोव्हेशन खूप सुंदर करायचं आहे, कारण दोन चार वर्ष त्या जागा वापरायला मिळाल्या, भाडं द्यायचं आहे. आणि त्यातल्या एका हॉलमध्ये एक दहा कॉम्प्युटरचा कॉम्प्युटर क्लास फ्री. आमच्याकडे काही विकत विकत नसतं, ज्यांना म्हणणं वाढण्याचं, पण आमच्याकडे आहेत की पैसे, हे घेऊ, ते तुमच्या देवळाच्या पेटीत टाका. तर दहा आणि मग दिवसभरामध्ये शंभर, दहाची एक बॅच, दहाची एक बॅच, दहाची एक बॅच, शंभर मुलींना आम्ही कॉम्प्युटर मोफत शिकवणार. साधारणतः थोडा हॉल असा करणार की पन्नास महिलांचं दर तासाला योगासन होणार, त्यात पुन्हा एक चार पाच सहा बॅचेस चालतील, असं एक हॉल केला आहे. आणि दुसऱ्या हॉलमध्ये ज्याला आपण म्हणताय की महिलांना काही सल्ले हवे असतात, त्यासाठी एक दोन वकील आम्ही बसवणार आहोत की बा तिचं नवऱ्याशी भांडण होतं, सासूशी भांडण होतं, शेतीवर नाव लावायचं आहे, असं दोन वकील पण आम्ही मोफत ठेवणार आहोत. तर असं हे सगळं वाढवत वाढवत असतानाच अशी कल्पना आली की ज्या शाळेमध्ये आपण सॅनिटरी नॅपकिन देतो तिथे मोदींचा वाढदिवस, मोदींनी काय सांगितलं? आता मुळात आम्ही हे काहीच करत नाही. तुम्ही मोदींचं ऐकलं तर तुम्हाला वाटतं, असं कसं ते पंतप्रधान म्हणून काम कधी करतात? मोदींची स्वतःची एक संस्कारधाम नावाची अहमदाबादला कर्णावतीला चार हजार संख्येची आदर्श शाळा आहे, रेसिडेन्शियल आहे. सगळ्या चार हजार पोरांना राहणं मोफत, राहणं आहे, जेवणं आहे. अख्ख्या गुजरातभरातून संस्कारधाममध्ये पोरं येतात. पंतप्रधान झाल्यानंतरही ते तिथून लक्ष ठेवतात की काय चाललंय, किती मुलं वाढली वगैरे वगैरे. त्यांना कुठेही गेलं की मोठमोठ्या भरजरी वस्तू मिळतात ना, मग ते काय करतात, ते सगळ्या घरी घेऊन जातात. म्हणजे घरी घेऊन जायलाच दिलेले असतात, पण आम्ही बरेच जण इथेच ठेवतो. मग ते शाळेचा अपमान होतो किंवा यांना चांगला आम्ही नॅपकिनचा बुके दिला, इथेच ठेवून गेले.
मग त्यापेक्षा ते घरी घेऊन जातात, घरी घेऊन जाणं अपेक्षित आहे. आणि तीन चार महिन्याने मिळालेल्या वस्तूंचा लिलाव करतात. आता मोदींनी लिलाव करणार म्हटल्यानंतर मग अंबानी पण येतात काय आणि अडाणी पण येतात काय आणि पिरामल काय येतात, आणि त्या वस्तूंची लाखो करोडो किंमत तयार होते. ती सगळी ते मुलींच्या शिक्षणावर खर्च करतात. कुठलीही बातमी ऐकीव नाही. याचं कारण माझ्याकडे तेरा वर्ष गुजरातचं काम होतं आणि त्यामुळे मोदींना अधिक जवळून मी पाहिलं, पाहतो. ते काही दंतकथा सांगत नाही. मग मोदींना जमतं तर आम्हाला का जमू नये? आणि म्हणून मग असा विषय आला की मोदींच्या वाढदिवसाला आपण मुलांना दाताची निगा शिकवावी. आपल्याला असं वाटतं की मी रो रोज दात घासते की काय घासत बिसत काय नाही. हां, डॉक्टरकडे गेलं लक्षात इकडे एक किडला आहे तिकडे, मग त्यात चॉकलेट खाणार, आईस्क्रीम खाणार, असं सगळं दातात जाऊन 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 सगळे दात खराब झालेले असतात. म्हणून आम्ही पुण्यात तर काय केलं आहे, पुण्यामध्ये आमच्याकडे अठ्ठावीसशे मुली आणि महिला योगाला येतात, बत्तीस क्लासेस चालतात आमचे. त्यांना दर तीन महिन्याने ब्युटी पार्लरला जाणं फ्री असतं, सहा महिन्याने डेंटिस्टकडे जाऊन दात क्लीन करणं फ्री असतं. रोज योगा झाल्यानंतर त्यांना एक अतिशय चांगला पौष्टिक लाडू खायला मिळतो. तर तिथे जसं मी दर सहा महिन्याने त्यांना पैसे खर्च करून दात क्लीन करायला पाठवतो, तसं मोदींच्या वाढदिवसानिमित्ताने ह्या शाळेमध्ये दात कसे साफ करावेत असं एक बौद्धिक इथे हे भाषण झालं. आणि नुसतं भाषण करून काय बघ, तुम्हाला लई भाषण केलं, पण ते ब्रश कोण देणार? मग प्रत्येकाला एक पेस्ट, एक ब्रश, एक साबण, चांगल्या साबणाने आंघोळ केली पाहिजे. शक्य असेल तर घरातल्या प्रत्येकाचा साबण वेगळा असला पाहिजे, शक्यच आहे. मग तुम्ही असं म्हणा की मग तुम्ही दरमहा देणार का साबण? देणार, डिक्लेअर करून टाका सृष्टी, या या मुलींना दरमहा एक साबण फ्री देऊन टाका, आपला आपला वेगळा ठेवायचा. आईला म्हणायचं तुझं तू वापर, माझं मी वापर, बरोबर नाही? आणि त्यामुळे स्वच्छतेचे मोदी भयंकर आग्रही आहेत. बघितलं कधी त्यांना चुरगळलेला शर्ट बीट घालतात, हे टाप टेप असं रुबाबदार पंच्याहत्तर वय असून सुद्धा कसे चालतात. हं, त्यामुळे ते स्वच्छतेचे आग्रही आहेत, ते आरोग्याचे आग्रही आहेत. आणि त्यामुळे आज आपण असं हे हे डोकं बहुतेक मोहन डांगरेचं आहे. मला तो म्हणाला की आमचे पाच जिल्ह्याचे प्रमुख आहेत मकरंद देशपांडे, त्यांनी म्हणे रोहिणीताईंना फोन केला आहे की दादा येतोय तर एक तरी मोदीजींच्या वाढदिवसाचा कार्यक्रम करा. मग करा, मी येईन. मग दहा मिनिटांचा निरोप आला की अशी कल्पना आली आहे की टूथपेस्ट, टूथब्रश, साबण, अरे मग त्याच्यामध्ये एक नॅपकिन पण टाक म्हटलं, असं आलं, नॅपकिन टाकलं आहे ना, असं सगळ्यांना आता आपण भेट देणार आहोत. आता मी खरं म्हणजे शिक्षकांची पाच दहा मिनटं बैठक करून मला जास्त ठरवता येईल, पण तुमच्यापैकी वर्षातून एकदा मामाकडे जाणं सोडा, ते जावंच लागतं, मामा घेऊनच जातो. त्यामुळे तर त्यामुळेच तर गाणं आलं ना, मामाच्या गावाला जाऊया. मामाच्या गावाला जाणं सोडून सहलीला दरवर्षी जातोच असे किती जण? अरे वा, तू यावर्षी कुठे गेली सहलीला? तू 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 नाही तू तू हां, अगं तू हां, कुठे सहलीला गेलीस?
कुंतलगिरी, कपिलधारा आणि रामलिंग.
या जिल्ह्यातलीच ठिकाण आहे ना. हां, एक माझ्या डोक्यात ते आलं होतं, शिक्षिकांनी जरा विचार करून मला सांगा की मला डिसेंबर जानेवारीच्या आसपास, जसं आज आपण एक छोटंसं भेटवस्तू दिली, मग दर महिन्याला मला वाटते याही शाळेत तुम्ही सॅनिटरी नॅपकिन देता, डिसेंबर जानेवारीच्या आसपास यांना उपयोगी करणारं पडणारं एखादं मॉड्यूल द्यायचं. मग ती सहल असू शकते, मग ती एखादी भेटवस्तू जी त्यांना शाळा शाळेत यायला उपयोगी असू शकते. दप्तर बिप्तर सगळेच देतात. सगळ्या शिक्षकांची जबाबदारी की त्यांनी विचार करून सृष्टीला सांगायचं. त्याचबरोबर मी आज असं म्हणणार होतो की डिसेंबरमध्ये सगळ्यांना सहलीला घेऊन जाऊ, पण जो सगळ्यांनी हात वर केले, आम्ही द वर्षातून एकदा जातो जातो तर मग ते नको, मग काहीतरी नवीन. जे मिळत नाही ते देण्यामध्ये आनंद आहे. त्यामुळे मी आता दहा जणांना भेटवस्तू देईन आणि मग लगेच माझ्या कार्यक्रमाला जाईन, मला ट्रेन पकडायची, मला पुण्याला पोचायचं. जय हिंद, जय महाराष्ट्र.